नमस्कार, मी भागवत आगाव, मिरॅकल ॲक्टिंग अकॅडमीमध्ये पनवेल शेड्यूल तीनचा विद्यार्थी. पहिला कॅमेरा फेस मी ज्युनियर आर्टिस्ट म्हणून केला कमळी सिरियलमध्ये. त्याच्यानंतर मला आवड जास्तच निर्माण झाली. मी अजून मेहनत करत गेलो, म्हणजे रोजच्या रोज ऑडिशन बनवायचे, त्याच्यामध्ये इम्प्रोव्हायझेशन करायचं, अजून नवीन नवीन प्रकारचे ऑडिशन तयार करायचे आणि ऑडिशन देत राहायचे. आज ह्या घडीला मला कमीत कमी अकरा ते बारा सिरियलमध्ये मी कॅरेक्टर रोल केले, जसे की कमळी, नसीबवान, तू ही रे माझा मितवा, सावळ्यांची जणू सावली. ओ मॅडम, हे घ्या तुमचे पाच हजार आणि वरती हा एक रुपया माझ्याकडून. ही गाडी, हा आठवलं. इथून पुढं उजव्या हाताला एक कच्चा रस्ता सुरू होतो. त्या रस्त्याने पुढे गेल्यावर एक जुनं गोडाऊन लागेल. त्या रस्त्यावर दिसली होती गाडी.
ठीक आहे sir, thank you thank you.
अशा अनेक मालिकामध्ये मी छोटे मोठे ट्रॅक आणि कॅरेक्टर रोल केले. लहानपणापासूनच माझं स्वप्न होतं की आपण ॲक्टिंग करावी, ॲक्टर बनावं, असं माझं एक स्वप्न होतं. मग ती सेमिनार अटेंड करायसाठी मी गेलो. तिथे प्रमोद प्रभुलकर सरांनी सेमिनार घेतलं. त्यामध्ये मला खरंचच खूप खूप अशी अभिनयाची आवड निर्माण झाली की मला वाटलं चला आपण पण करावं, आणि फीस पण इन्स्टॉलमेंटमध्ये होती, त्यामुळं अजूनच चांगलं झालं माझ्यासाठी. म्हणून मी मिरॅकल ॲक्टिंग अकॅडमी जॉईन केली. दोन लेक्चर तीन लेक्चरपर्यंत थोडंसं घालमेल होत होती मनाची की करायचं का नाही करायचं, करायचं का नाही करायचं. पण ज्यावेळेस अभय धुमाळ नावाचे सर होते आमचे फॅकल्टी, त्यांनी नवरस हे लेक्चर घेतलं. ते लेक्चर घेतल्याच्या नंतर मनावरती एवढा परिणाम झाला की मला वाटलं की शंभर टक्के आता मी पण ॲक्टर बनतो आणि बनू शकतो. खरंच खूप अप्रतिम लेक्चर होतं. त्या लेक्चरमुळंच मला अभिनय क्षेत्रात येण्याची आवड निर्माण झाली. त्याच्यानंतर असे सगळे माझे छत्तीस लेक्चर संपले. त्यामुळे मला माहिती झाली की कॅमेरा कसा फेस करायचा, अँगल कोणते लावतात, मिड शॉट कोणता, क्लोजअप कोणता, ओ एस कसा, हे सगळी माहिती मला तिथून झाली. त्यानंतर आमचा एक ऑडिशन ग्रुप बनवला गेला. त्याच्यामध्ये ऑडिशन वगैरे टाक येत होते आणि आम्ही तसे ऑडिशन देत होतो. ऑनलाईन ऑडिशन द्यायचे असतात आणि कधीकधी म्हणजे ऑफलाईन पण ऑडिशन येत होते. त्यासाठी पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगली अशा बऱ्याच ठिकाणी आम्ही ऑडिशन वगैरे दिले. ऑडिशन देत असताना देत असताना कधीकधी ओके वगैरे मेसेज यायचा, पण आम्ही हार नाही मानली. मला माहीत होतं की आपल्याला ॲक्टर व्हायचं आहे, म्हणून त्यासाठी आपल्याला घरी ऑडिशन बनवायचे. वेगवेगळे वेगवेगळ्या प्रकारचे ऑडिशन वगैरे बनवले, चांगले चांगले ऑडिशन आम्ही बनवायचो आणि पाठवायचो.
तर खरंच सांगायचं म्हणजे असं की मिरॅकल ॲक्टिंग अकॅडमी हे जे आहे ना, खरंचच ॲक्टर घडवतात. त्यांनी सांगितलेल्या मार्गदर्शनानुसार जर आपण करत गेलो तर नक्कीच ह्या क्षेत्रामध्ये आपल्याला यश मिळतं. फक्त मेहनत, जिद्द आणि चिकाटी पाहिजे.